नमस्कार मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप छान पद्धतीने घरगुती चिकन बिर्याणी बनवूया. या मग चिकन बिर्याणी कशी बनवतात ते पाहूया. चला मग मित्रांनो, बिर्याणी बनवायसाठी मसाले तयार करूया. मसाले बघा, मोठी वेलची, छोटी वेलची, दालचिनी, लवंग, काळी मिरी, चक्रफूल, जावित्री, बडीशॉप, जिरा, शहाजिरं, दगडी फूल, तेजपत्ता आणि धने. चला मग ह्यांना भाजून घेऊया आपण छानपैकी. आता हे मसाले भाजून ठेवल्यात, थोडंसं थंड होऊ द्या. चला मग आता मसाला वाटून घेऊया आपण.
हा, थोडासा तो.
जास्त बारीक नाही दळायचा, थोडासा जाडच दळायचा. बघा ह्याप्रमाणे. बिर्याणी बनवायसाठी अजून साहित्य पेस्ट लागणार आहे आपल्याला, अद्रक, लसूण, मिरची हे सुद्धा मिक्सरमध्ये वाटून ठेवू. अद्रक लसणाची पेस्ट तयार करून झाली. चला चिकन बिर्याणीसाठी चिकन मॅरिनेट करायसाठी मीठ टाकू चवीनुसार, थोडंसं मीठ, थोडीशी हिंग, थोडीशी हळद, थोडीशी दही, 1 किलो बिर्याणीसाठी आम्ही गरम मसाला बनवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चम्मच टाकायचे फक्त. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट केली आम्ही तयार, ती थोडीशी टाकायची. थोडंसं तेल टाकू. अद्रक लसूणची पेस्टशिवाय बिर्याणीमध्ये स्वाद येत नाही, म्हणून थोडंसं जास्त प्रमाणात अद्रक लसूणची पेस्ट टाकू आणि याला मिक्स करून अर्धा तास मॅरिनेट करून ठेवू. थोडंसं आंबट चवीसाठी थोडासा लिंबू पिळू आपण. चला आता थोडीशी कोथिंबीर, जास्तीत जास्त 1 किलो बिर्याणीसाठी कोथिंबीर जास्तीत जास्त यूज करावी. चला आता कांदा कापून घेऊया. 1 किलो बिर्याणीसाठी अर्धा किलो कांदा लागेल.
चला मित्रांनो, आम्ही थोडंसं तेल टाकलंय, थोडंसं घी टाकू. घी टाकल्याने थोडीशी बिर्याणीला जास्तच चव येते.
हालतोय तुमचा हात.
आता तेजपत्ता टाकला, आता कांदा टाका. आता कांदा आणि कढीपत्ता टाकतो. छानपैकी भाजून घेऊ याला. थोडा कांदा भाजायला वेळ लागतो, थोडासा ब्राऊन होसपर्यंत कांदा भाजत राहावा. एका साईडला आपण बिर्याणीसाठी तांदूळसाठी पाणी उकळले, अर्धा तास तांदूळ ठेवले एका साईडला भिजत, ते अशा उकळत्या पाण्यामध्ये टाकून देऊ. कांदा आणि टमाटा भाजून झाला छानपैकी. आता चिकन मॅरिनेट केलेलं टाकूया त्यात. चिकन टाकले, आता याला मिक्स करून घेऊया आपण. चला मग हे आता थोडंसं 5-10 मिनटं शिजू द्या वाफेवर, कमी गॅसवर थोडंसं शिजूया. आता थोडंफार चिकन शिजल्या, थोडा भात उकळला 80%, नंतर आपण भात चिकनमध्ये टाकून देऊ. चिकन शिजले, आता आपण थोडासा भात टाकू त्याच्यावर. हां, आता बिर्याणीसाठी घी टाकूया वरतून. आणि थोडासा कलरसाठी लाल कलर टाकू आणि हिरवा कलर. आता छानपैकी सुगंध यासाठी वाफेवर आपण कोळसा ठेवू आणि थोडीशी घी टाकू त्याच्यामध्ये. आता याच्यावर झाकण ठेवू आणि 20 मिनटं आपण वाफेवर शिजू देऊ. चला मित्रांनो, आता आपली बिर्याणी कंप्लीट झाली. आता आपण खायला घेऊया. पाहू शकताय बघा, छानपैकी कलर टाकलाय, छान दिसायला लागली आणि सुगंध पण अगदी खूपच छान यायला लागलाय.
खूपच छान बिर्याणी झाली. खरोखरच बिर्याणी रेसिपीचा व्हिडिओ छान वाटला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. Okay, bye.